आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
यूट्यूबवर
मी काय बोलावं असं लक्षात येत नाही काय.
नाही, पहिल्यांदा बोलता येत नसते.
वर्षा अनिल बिनवडे, सांगोला इथं KYC करायला आलती. माझी KYC केली आहे मोबाईलवर लाडक्या बहिणीची. माऊली तेली पण उभा राहिले, धन्यवाद त्यांचे.
माझे नाव कलावती आनंद डांगे. मी इथं KYC करायला आलती. आपल्या शिंदे साहेबांनी तिथं KYC करायला सांगितलं होती, KYC केली, इथं चांगलं म्हणजे करून दिलं. आणि 1500 रुपये शिंदे साहेब देतात आम्हाला. कशाचं घर खर्चाला म्हणा, कशाला पण, कशासाठी पण उपयोगी पडतात. त्यासाठी शिंदे साहेबांकडून त्यांच्यासाठी त्यांच्याकडे धन्यवाद.
माऊली तेली यांच्याबद्दल आपण काय सांगाल?
त्यांना नमस्कार.
माझे नाव सागर लोणे. वज्राबाद पेठ, सांगोला येथे सांगोला शहर शिवसेना यांच्या वतीने लाडक्या बहिणींसाठी मोफत KYC सुरू आहे. तरी या योजनेमुळं लाडक्या बहिणींना खूप मोठा फायदा झालेला आहे, कारण या योजनेमध्ये सरकारी वेबसाईटला काही संभ्रम निर्माण करणारे प्रश्न होते. तर ह्यासाठी शिवसेना शहर यांच्यातर्फे ही KYC मोफत आम्ही दिलेली आहे लाडक्या बहिणींसाठी. तर ह्याचा फायदा खूप लाडक्या बहिणींना झाला आहे, कारण त्यांच्याकडून ज्या होणाऱ्या ज्या चुका आहेत त्या होऊ नयेत ह्या दृष्टीने आम्ही इथं लाडकी बहीण योजना मोफत KYC सुरू केलेली आहे.
आतापर्यंत किती झाल्या?
आणि आत्तापर्यंत 250 KYC आम्ही पूर्ण केलेल्या आहेत आणि अजूनही आमचं काम सुरू आहे. अजूनही आम्ही लाडक्या बहिणींच्या KYC इथून पुढेही करत राहू आम्ही.
किती तारखेपर्यंत, काय मुदत?
अजून असं तारीख काही फिक्स नाही, पण ज्या ज्या वेळी लाडक्या बहिणींचा आम्हाला फोन येते, मग ते टायमिंग नाही की फोन येण्याचं. लाडक्या बहिणीने मग कधीही फोन करू द्या, रात्री 8 वाजता करू द्या, 9 वाजता करू द्या, 9:30 वाजता करू द्या किंवा सकाळी 6 वाजता करू द्या, 6 नंतर 7 वाजता करू द्या, कधीही आम्ही म्हणजे त्यांचा फोन आम्ही उचलतो आणि उचलून जी काय असेल ती प्रोसेस करून आम्ही त्यांच्या KYC पूर्ण करून देतो. आणि हा उपक्रम महिलांसाठी खूप लाभदायक ठरलेला आहे. म्हणजे यांचे आयोजक सांगोला शहर शिवसेना युनिट, सांगोला शहराचे लाडके भावी नगराध्यक्ष माननीय श्री आनंदा भाऊ माने हे आयोजक आहेत आणि यांच्या सौजन्याने ही लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे.
यांचे आयोजक कोण आहेत?
त्यानंतर यांच्या अजून एक की माऊली तेली मेंबर, तर यांनी खूप मोलाचं योगदान दिलेलं आहे या योजनेसाठी की वज्राबाद पेठ येथे त्यांचं स्वतःचं ऑफिस त्यांनी या लाडक्या बहीण योजनेसाठी दिलेलं आहे की लाडक्या बहीण योजनेच्या KYC मोफत करून देऊन त्यांना फायदा मिळावा ह्या दृष्टीने ते ऑफिस सुरू केलेलं आहे.
महिलांचा काय प्रतिसाद?
महिलांचा खूप चांगला प्रतिसाद आहे, कारण मोफत KYC आणि ॲक्युरेट KYC आपण त्यांच्या करून देतोय, त्यामुळं महिला खूप आनंदी होऊन जात आहेत आणि महिलांचा हा प्रतिसाद आहे की आम्ही कायम महायुती सरकारच्या पाठीमागे आम्ही राहू, असा हा प्रतिसाद महिलांचा आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या पाठीमागे आमचा पूर्ण पाठिंबा राहील असेही या महिलांचं म्हणणं आहे.